यादी वगैरे गोष्टी करू नको ना तर आज गोव्यामधल्या आणि एका एक बाजूला राहुल गांधीजी भारतीय जनता पक्ष चारशे पार अशा साठी मागतायत की त्यांना संविधान बदलायचं आहे प्रकल्पपत्र घोषित केलं ते कुठेही भारतीय जनता पक्षाच्या मनात घटनेच्या मध्ये काही बदल करण्याचं सुतराम डोक्यात नसताना स्वतःचेच उमेदवार अशी मागणी करताना आपण पाहतो आणि त्यामुळे जर मोदींवर टीका करायला काही मिळालं नाही तर अशा प्रकारचं काही वक्तव्य हे विरोधकांकडनं विशेषतः काँग्रेसकडून होतं हे आपण पाहतो गोवा के कांग्रेस के उम्मीदवार ने संविधान गोवा के लिए लागू ना हो ऐसी मांग की और इसके लिए मैंने राहुल गांधी जी की अनुमति ली इस प्रकार का वक्तव्य किया कर्नाटक में भी इसी प्रकार कर्नाटक को लेकर वहां के कांग्रेस के नेताओं का वक्तव्य आया है और ये होने के बावजूद खरगे जी है राहुल गांधी जी है ये कहते हैं कि भाजपा 400 पार इसलिए मांग रही है कि उनको संविधान में संशोधन करना है संविधान बदलना है अब तक तो 80 बार संविधान में संशोधन कांग्रेस के कार्यकाल में आए संविधान बदलने का काम तो कांग्रेस ने किया और हम तो संविधान दिवस मनाना शुरुआत हुई आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के सरकार आने के बाद भारतीय जनता पार्टी ने अपना संकल्प पत्र अप्रैल 14 को जो भारत रत्न डॉ बाबा साहब आंबेडकर जी की जयंती का दिवस है उनकी प्रतिमा और संविधान की प्रत सामने रखते हुए अपना संकल्प देश की जनता को समर्पित किया लेकिन बार बार लोगों को गुमराह करने का प्रयास राहुल जी कर रहे वास्तव क्या है ये गोवा के उम्मीदवार ने बहुत स्पष्ट किया देशभराम का त्याचा धोरणा सुरू आहे पहिल्या टप्प्याचं मतदान झालं आहे आणि पहिल्या टप्प्यातलं मतदान जे भारतीय जनता पक्ष एनडीएला अपेक्षित आहे त्याप्रमाणे ते मतदान झालं आहे आणि त्यामुळे आम्ही इथे चांगल्या जागा मिळवू ज्या अपेक्षित आम्हाला आहेत त्या याची आम्हाला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निमित्ताने होणारा प्रचार जर पाहिला तर माझ्यासारख्या प्रामाणिक महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेल्या एका राजकीय कार्यकर्त्याला असं वाटतं की राज्यातला हा प्रचार शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला ना शोभणारा नाही कोण नाचा म्हणतो कोण काय म्हणतो जो महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र विचारांच्या आधारावर चालतो त्या महाराष्ट्राचा प्रचार इतक्या एका खालच्या पातळीवर जातो आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब यांची राजकीय विरोध पाहिला महाजन साहेब मुंडे साहेब विलासराव देशमुख हे एकमेकावर टीका करताना पाहिलेले आहेत पण आज ज्या स्तरावर सगळं चाललंय आणि महाराष्ट्राच्या बाहेर ज्यावेळी दिल्लीमध्ये बिहारमध्ये राजस्थानमध्ये लोक विचारतात की प्रचाराचे हे मुद्दे कसे काय ते खरंच आपला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रात असा प्रचार अशी राजकीय स्तरावर जाऊन प्रचार करणं हे अतिशय मनाला वेदना देणार आहे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेला अशा कुठल्याही प्रचारापेक्षा दहा वर्षात एनडीएच्या मोदीजींच्या सरकारमधून महाराष्ट्राला काय मिळालं याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे मग गेल्या यूपीएच्या कार्यकाळातल्या दहा वर्षाच्या तुलनेत एनडीए सरकारच्या याच्यामध्ये कर वाटपात तेहतीस टक्केपेक्षा जास्त वाटा मिळाला किंवा यूपीएच्या दहा वर्षाच्या तुलनेत महाराष्ट्राला एनडीए सरकार मोदी सरकार आल्यानंतर अनुदान दोनशे त्रेपन्न टक्क्यांनी वाढलं दोनशे त्रेपन्न टक्के जास्त पैसे महाराष्ट्राला आले त्यातून आपल्या राज्यात काय झालं असेल याचा विचार जनतेने मतदान करताना केला पाहिजे मला असं वाटतं की असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचा प्रगती कशात आहे आपल्या राज्यातल्या लोकांचा विकास कशात आहे म्हणजे आर्थिक वर्ष वीस एकवीस पासून महाराष्ट्राला बिनव्याजी कर्ज केंद्राकडनं अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपये अकरा हजार सातशे अकरा कोटी रुपये हे बिनव्याजी कर्ज दिलं आणि त्यामुळे चांगले मोठे प्रकल्प आपण पुढे जाताना त्यातले पाहतो मला वाटतं की जनतेला या गोष्टीमध्ये रस आहे कोण कोणाला काय पद्धतीने म्हणतो आणि कोण कोणाला काय मला कानात हे सांगितलं होतं त्यानंतर अमुक बोललं होतं ह्याच्यापेक्षा सामान्य माणसाला मी मतदान दिल्यानंतर पंतप्रधान जे कोणी होणार आहेत त्यांच्या पंतप्रधान होण्यामधून मला काय मिळणार आहे माझ्या पुढच्या पिढीला काय मिळणार आहे याचं मला असं वाटतं की त्याच्यावर जोर त्यांचा जास्त आहे आम्ही नेहमी जनधन खात्यांचा उल्लेख करतो जनधन खाती सुरू झाली आणि जनधन खाती सुरू झाली ती त्याचं जर बेसिक विचाराची कुठली गोष्ट असेल तर राजीव गांधींचं वक्तव्य होत की वरून एक रुपया दिला की खाली पंधरा पैसे पोचतात ही जनधन खाती जी सुरू झाली जवळजवळ महाराष्ट्रामध्ये तीन कोटी बेचाळीस लाख जनधन खाती झाली जे जे पैसे शेतकरी सन्मान योजनेतनं सहा हजार रुपये आले तर राजीव गांधींच्या हिशोबाने सहा हजार रुपये जर आले असते तर तिथे गेले किती असते तर पंधरा टक्के दर हजारी जर काढले आपण एवढेच पोचले असते पण सहा हजार आले तर सहा हजार पोचले मला असं वाटतं की सामान्य माणसाला याच्यामध्ये रस आहे किंवा पीएम जीवन ज्योती विमा जी योजना होती लाईफ इन्शुरन्सची त्यामधून महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एक कोटी पस्तीस लाख सामान्य माणसांची नोंदणी झाली पीएम सुरक्षा विमा योजना त्यातून तीन कोटी बारा लाख लोकांनी हा विमा उतरवला फक्त वीस रुपयामध्ये की अटल पेन्शन योजना जवळजवळ अठ्ठावन्न लाख लोकांनी घेतली आहे म्हणजे मला यात मी मतदान लोकसभेला केल्यानंतर मला यातून काय मिळालं तर पीएम मुद्रा आहे जवळजवळ दोन लाख तेहतीस दोन लाख तेहतीस हजार कोटी रुपये आणि ज्यामध्ये पीएम मुद्रा म्हणजे दहा लाखापर्यंतचं कर्ज जे उद्योग व्यवसायाला दिलं जातं त्यात एकोणऐंशी टक्के महिलांनी घेतलंय वीस टक्के त्यातल्या अनुसूचित जाती आणि जमातीमधल्यांनी घेतलंय म्हणजे दोन लाख तेहतीस हजार कोटी हे जवळजवळ तीन लाख तीन कोटी ना लाभार्थ्यांना आपण दिलं स्टँडअप इंडियामध्ये वीस हजार उद्योजकांना चार हजार सातशे नव्वद कोटी रुपये मंजूर झाले किंवा पीएम स्वनिधी आहे हे रस्त्यावरचे जे विक्रेते असतात त्यांना जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आठ लाख विक्रेत्यांनी याचा लाभ घेतला अशी खूप आकडेवारी या सगळ्या याच्यामध्ये आहे पण एका बाजूला काँग्रेस म्हणतं रोजगार नाही आता या सगळ्यातून जो रोजगार मिळावा म्हणजे मी त्यांना नेहमी म्हणतो की चार कोटी प्रधानमंत्री आवास योजनेचा घरं बांधली तर ती घरं काय अशी मोदीने खिशाता नेऊन ठेवलं नाही ते घर बांधायला आर्किटेक्ट लागला इंजिनियर लागला मजूर लागले ते विटा सिमेंट सगळं ते जिथून येतं तिथे रोजगार होता स्टील लागलं तिथे होता जिथून घेतलं तिथे रोजगार होता हा सगळा रोजगार वाढला असे इनडायरेक्ट रोजगार जे सगळे वाढलेले आहेत हे याच्यामध्ये धरलेच जात नाही तर सामान्य माणसाला कळत आहे की हे आल्यातून काम मिळालंय हे आल्यातून रोजगार माझ्या कुटुंबाला मिळालाय आणि त्यामुळे मला असं वाटतं की जलजीवन मिशन म्हणजे घरामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर लाखाहून अधिक घरात थेट नळाने पाणी पोचलंय पंच्याहत्तर लाख घरांना हे मिळणं म्हणजे उन्हा फिरत पाण्यासाठी जावं लागायचं ते या सगळ्यांना मिळणं किंवा पी एम आवासमध्ये मा जवळजवळ पावणे चौदा लाख घरं या ठिकाणी मिळाली आहेत शहर आणि ग्रामीण मिळून सत्तावीस लाख घरं मिळाली आहेत किंवा स्वच्छ भारतमध्ये सत्तर लाख घरगुती शौचालय बांधून दिली आहेत मग या अशा इतक्या गोष्टी आहेत की आयुष्यमानमध्ये अडीच कोटीहून अधिक लाभार्थी आयुष्यमान ज्यांना ट्रीटमेंट मिळाली त्या कार्ड नंतर मग गॅस उज्ज्वला लाभार्थी आहेत लोकांना अन्नधान्य पुरवलं जातं मला वाटतं ही सगळी म्हणजे मोदींना मत दिलं तर मला काय मिळालं तर मला हे मिळालं आणि याच्यावर विरोधकांनी टीका करावी ना की तुम्ही म्हणता हे मिळालं हे नाहीये हे खरं नाहीये आम्ही दाखवून देतो पण ते सोडून ज्या स्तरावर आपण जातो खरंच आपण यातून महाराष्ट्राचं नाव मोठं करतो जनतेला आपण सामोरं जात असताना लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये आपण काय पद्धतीने पुढे जातो मला याचा विचार नक्की विरोधकांनी केला पाहिजे आणि विशेषतः आधीच जे आघाडी आधी सरकार होतं त्या आघाडी सरकारच्या काळामध्ये जे प्रकल्प अडवले गेले स्वतःच्या अहंकारासाठी वेगवेगळं नाव देऊन त्या सगळ्या प्रकल्पांची जर माहिती आपण घेतली त्यावेळीची स्थिती काय होती मी मेट्रो कारशेडचा विषय करून दहा हजार कोटीचं नुकसान झालं आपलं पण ते क्लिअर केलं हे सरकार आल्यानंतर किंवा पंचेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी खर्चून दुष्काळग्रस्त मराठवाड्याला मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प द्यायचा होता तो एकनाथ शिंदेचं सरकार आल्यानंतर जे महायुती झालं त्यानंतर आला, आला, आला। मुंबई कोस्टल रोडचं कोळी बांधवांचे विषय एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारने संपवले त्यातून ते आलं अशा सगळ्या गोष्टी आहेत की कुठलं सरकार आलं म्हणजे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हणलं मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन अडली होती ती आता आम्ही लगेच दहा दिवसात सगळ्या आवश्यक परवाने क्लिअर करून त्याचं काम चालू केलं अशा कितीतरी गोष्टी आहेत की आपण ज्या सरकारला लोकसभेमध्ये खासदाराला मतदान करणार मला असं वाटतं की आपण जे मतदान करणार आहोत ते केवळ तिथला कोणीतरी महायुतीचा उमेदवार आहे त्याला मतदान नसून हे मोदींना मतदान आहे आणि मोदींना मतदान केलं तर एवढ्या गोष्टी दहा वर्षात आल्या आहेत आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काय देणार हे स्वतः मोदींनी सांगितलंय आणि म्हणून आपल्यामार्फत माझी महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान आहे की आपल्याला काय मिळणार आहे आपला विकास कसा आहे आपल्या पुढच्या पुढीचा विकास कसा आहे हे लक्षात घेऊन सर्वांनी मतदान करावं आणि हे लक्षात घेतलं तर स्वाभाविकपणे नरेंद्र मोदींचा प्रतिनिधी त्यांच्या लोकसभेत आहेत त्याचंच ते बटन दाबतील हा मला विश्वास आहे चला सुरू प्रश्न हॅलो हॅलो पक्षप्रवेश कधी होईल पंधरा दिवस झालेत आता भाजपमध्ये येतील अशी चर्चा आहे त्यांनी देखील सांगितलं की मी घर वापसी करणार आहे कधीपर्यंत हा मुहूर्त येईल लवकरच होईल मला वाटतं कोण त्या प्रकारे बोलतोय त्या सगळ्यांना आहे ना जनता ही कहेगी मुझे लगता है इसमें हमने कोई कहने की जरूरत ही नहीं है एक शरद पवार साहब जैसे सीनियर लीडर का यह फ्रस्ट्रेशन है कि वो विकास के आधार पर राजनीति न करते हुए कभी जाति के आधार पर केजरी इस प्रकार के बात पे करते हैं मैंने यही कहा कि महाराष्ट्र में प्रचार में जो शब्द प्रयोग का उपयोग हो रहा है तो ये महाराष्ट्र जो मैंने यहां लगभग लग तीस साल की राजनीति करते हुए बाला साहब ठाकरे जी को देखा है प्रमोद महाजन जी को देखा है गोपीनाथ मुंडे जी है शरद पवार साहब है विलासराव देशमुख है तो कभी एक दूसरे के विरोध में तो आलोचना तो पक्की होती थी लेकिन उसका एक स्तर होता था लेकिन दुर्भाग्य से शिवाजी महाराज के महाराष्ट्र में इस स्तर तक कैंपेन गिर सकता है कोई नचैया बोले कुछ और बोले ये मन को पीड़ा देता टू सर, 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 हाउसिंग फॉर ऑल बाई ट्वेंटी डबलिंग ऑफ फार्मर्स इनकम बाई ट्वेंटी ट्वेंटी टू नन ऑफ दीज बीन फुलफिल्ड नॉट है गारंटी आई थिंक द स्कीम्स विच हैव जस्ट आई हैल्कुलेट द जॉब्स क्रिएटेड बाई दैन दैट विल क्रॉस द नंबर विच वीव कमिटेड नंबर वन नंबर टू हाउसिंग फॉर ऑल ऑलरेडी स्टार्टेड We have given it to 3 crores, we are giving more, uh, 4 crores, we are giving more in next 2 years also. So we, what we have promised, we are working on it and we have achieved a good success also. Sir, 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 sir. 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 हमारी एनडीए बिहार के तो पूरी क्लियर हो गई सेट है महाराष्ट्र की हो जाएगा सर बड़ा मामला नहीं है छोटा सा है सर शरद पवार काल टीका के लिए है शरद पवार काल मोदी टीका नव्या रूपा पुतिन जे है तैयार होता है अभी टीका शरद पवार शरद पवार साहब सीनियर नेत्या ने अच्छी टीका है फ्रस्ट्रेशन दाखिल की <coughs> आता काहीच राहिलं नाही मोदींच्या विरोधात काही बोललं तर लोकांना पटत नाही तर असं काहीतरी बोलावं का असायचा प्रयत्न आहे दुर्दैवी सर सध्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत आणि तीन पक्ष असल्यामुळे महायुतीमध्ये गटबाजी होते अनेक नेते ने नाराज होत आहेत पक्ष आणि पाठीमागे चौथा पक्ष चौथा पक्ष असेल परंतु यामुळे अनेक जागांवरती आपल्याला गटबाजी होताना पाहायला मिळते अनेक नाराज सुद्धा आहेत मात्र आम्ही ते विनोद तावडे बघितले ज्या विनोद तावड्यांचं दोन हजार एकोणीस साली गेलं ऐका पूर्ण सर प्रश्न ला ज्या विनोद तिकीट कापलं गेलं ते विनोद तावडे दोन हजार चोवीस ला लोकसभेची पहिली यादी वाचताना पाहायला मिळत होते मोदींचं नाव जाहीर करताना युतीतल्या पक्षाला त्यांच्या ताकदीप्रमाणे जागा मिळतील नक्की एक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस या सगळ्या चर्चा करून जे त्यांनी ठरवलं आहे त्यात त्यांनी पाठिंबा पाथ पूर्ण दिला आहे सभाला कुठल्या यायचं कधी यायचं मला असं वाटतं की या राज्य पातळीवर ठरेल सर आता रिपीट कर रहे सर सर ओवरऑल प्रतिशत एक परसेंट ही कम है लेकिन तीन चार राज्यों में जहां थोड़ी गर्मी ज्यादा है ऐसे राजस्थान बिहार असम यहां पर पांच परसेंट चार परसेंट कम है बाकी सभी जगह पर एक आध परसेंट ऊपर नीचे ही है कई जगह पर तो बढ़ भी गया मला वाटतं शेवटी मी मतदान केलेल्या खासदाराच्या माध्यमात पंतप्रधान कोण निवडला जाणार जा आहे तर ते तो चेहरा चेहराचं नाव हे सांगावंच लागतं त्याचा उपयोगी असतो आणि त्यामुळे ते नक्कीच मला असं वाटतं योग्य प्रचार आहे उमेदवारी देऊ नये मनसेचं मत आता विचारात घेणार बिनसत पाठिंबा आहे पण मत विचारात घेतलं जाईल तो उमेदवारी असं मत राज ठाकरे यांनी काही मांडलं असं मी ऐकलं नाही सर एकेकाळी कॅन्डिडेट शोधले जात आहेत हे खरं आहे पण ते पक्षाने शोधत आहे मीडिया शोधतोय पक्षाच्या डोक्यात क्लिअर आहे कोणाला कधी जायचं सर सर अमरावतीमध्ये बच्चू कडू वर्सेस रवी राणा राणा असा एक वाद आता पाहायला मिळतोय उद्या अमित शहाची अमरावतीमध्ये सभा आहे आणि बच्चू कडू त्याच मैदानामध्ये बसलेल्या आहेत ठिय्या म्हणून बसलेल्या आहेत आग्रह धरलाय की त्यांनाही तेच मैदान हवं आहे सभा घेण्यासाठी एकेकाळी बच्चू कडू महायुतीमधला भाग होते आणि आता तेच विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत कसं पाहता इकडे एकेकाळी उद्धव ठाकरे महायुतीमध्ये होते

अगर आपने गलत फॉर्म भरा है और उस पर मैंने ऑब्जेक्शन नहीं लिया तो वो स्तर को नीचा नहीं होता है इंडिपेंडेंट कैंडिडेट को रिक्वेस्ट किया हमने तो विड्रा करते ही है तो उसमें स्तर क्या गिर रहा है नहीं था था था। हम सबको कर रहे थे पहले डालने के पहले भी कर रहे थे called NOTA on the ballot paper, so why should <coughs> the BJP not ask for NOTA? So the one who, wanted to, the the one who wanted, wanted to vote for NOTA should have filled the candidate. Why I should <laughs> I ask to fill if I am contesting to win the election? But Shukra, the election commission has said that there should still be an election. Need to but how can, how can I, I say about the election commission? Question. एज पर द रूल्स अँड एज पर द कॉन्स्टिट्यूशन वॉट एव्हर इट इज बिल रिटर्न इफ एव्हरीबडी विड्रॉज देर इज नो कॅन्डिडेट इट मीन्स इफ एबडी वॉन्टेड टू वोट फॉर नोटा ही वुड अ फील्ड इज कॅन्डिडेट तावडे साहेब दे आर नॉट ताळे साहेब माझा प्रश्न ऑल्सो इज सपोर्टिंग बीजेपी देअर माझा प्रश्न असा आहे इकडे की आता महायुतीकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचा तर जाहीरनामा प्रसिद्ध झाला महाविकास आघाडीचा संयुक्तिक जाहीरनामा येणार असं समजतंय मात्र आपल्या सोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये जातीनिहाय जनगणना हा जो राहुल गांधी यांचा जो अजेंडा आहे त्यानुसार त्या नमूद करण्यात आला आहे एकंदरीत कसं बघता तुम्ही आकडे म्हणजे भाजप राहुल गांधीचा अजेंडा नाही नंबर वन राहुल गांधीचा अजेंडा काय आहे जे मनमोहन सिंह बोलने की यह देशाचार संपत्ति पर पहला अधिकार अल्पसंख्याक वंचित नहीं तेंसा तो है विनो जी, विनो जी, एक सवाल यह है कि प्रधानमंत्री के एक बयान को लेकर कांग्रेस चुनाव आयोग भी गई है और यहां पर इलेक्शन में मुद्दा बनाया जा रहा है मंगल सूत्र और मुसलमानों को लेकर जो प्रधानमंत्री ने बयान दिया उसको महाराष्ट्र में सियासी मुद्दा बनाया गया है तो अच्छा है ना मुझे लगता है कि अगर किसी भी बीजेपी के नेता का प्रधानमंत्री के वक्तव्य पर वो डिबेट करना चाहते हैं तो हम डिबेट करने के लिए तैयार हैं जब प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी ने कहा था मैं तो थोड़ा अल्पसंख्यक शब्द उपयोग कर रहा हूं उन्होंने तो बहुत स्पष्ट कहा हमारे आदिवासी को नहीं मिलेगा हमारे दलित को नहीं मिलेगा और कांग्रेस को चिंता इसकी है और उस पर राहुल गांधी कुछ बोले नहीं सोनिया जी कुछ बोली नहीं खरगे कुछ बोले नहीं तो सबकी सम्मति है तो क्या यहां के लाला पटोल है उनके साथ रह शरद पवार है या उद्धव ठाकरे जी है ये भी सब चाहते हैं क्या कि मनमोहन सिंह ने